हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & Swami Sevaमध्ये. आज जो अनुभव मी तुम्हाला सांगत आहे तो मला माझ्या बहिणीने सांगितलेला आहे आणि ती एक वेळा मोबाईल घेऊन बसली होती आणि तिच्यासमोर ह्या व्हिडिओ आला होता, तेव्हाचा ऐकलेला खूप सुंदर असा अनुभव आहे. आणि ती मला म्हणाली की ह्या अनुभव तू तुझ्या चॅनलवरती सांग, कारण असेही प्रसंग बऱ्याचशा स्वामी सेवेकऱ्यांना पडत असतात. आणि खरंच खूप अद्भुत असा ह्या अनुभव आहे. म्हणजे मलाही विश्वास बसत नव्हता की बापरे, असंही काही घडू शकतं. पण तिने मला जेव्हा सांगितलं ना तेव्हा मला तर म्हणजे माझ्या अंगावरती शहारे आले, इतका सुंदर तो अनुभव आहे. तर तो अनुभव मी तुम्हाला सांगते. ती मला म्हणाली, एक आजोबा असता, त्या आजोबासोबत घडलेला ह्या अनुभव आहे. एक दिवशी ते आजोबा जे असताना त्यांच्या भावाचा त्यांना फोन येतो दुपारच्या वेळेस. 12च्या जवळपास त्या आजोबांना त्यांच्या भावाचा फोन येतो. एक मुलगा येतो आणि त्यांना सांगतो की तुमच्या भावाचा फोन आला आहे. ते आजोबा फोनवरती बोलायला जातात. तर त्यांचे भाऊ त्यांना सांगतात की सुनंदाची तब्येत खराब झालेली आहे. सुनंदा म्हणजे त्यांच्या भावाची मिसेस असते. तर ते आजोबा काहीच वेळ न गमवता लगेच त्यांच्या भावाच्या मिसेसची तब्येत खराब होती तर लगेच ते निघाले आणि ते 3 वाजताच्या आसपास तिथे पोहोचले. ते 3 वाजता तिथे पोहोचले. डॉक्टरांकडे त्यांना दाखवलं, जे काही काम करायचे होते ते सर्वे केले, म्हणजे थोडं व्यवस्थित झालं त्यांना. त्यानंतर रात्री 10:30 वाजले होते तेव्हा ते आजोबा परत यायला निघाले. तर त्यांना त्यांचे भाऊ देखील म्हणाले की तू आता जाऊ नको, कारण खूप रात्रीची वेळ झालेली आहे आणि आता जाऊ नको, आता तू उद्या जा. तर ते आजोबा काही ऐकत नव्हते आणि ते काहीतरी कामाचं बहाणं सांगितलं त्यांनी आणि ते निघाले. रस्त्यांना निघता निघता गावाचा रस्ता गेला त्यांचा आणि छोटीशी अशी वाटचाल होती, पावटी म्हणतात बघा, तशा रस्त्याने ते निघाले, शेताच्या रस्त्याने. कारण त्यांचं गाव आणि ह्या आजोबांचं गाव यांच्यामध्ये फक्त 2-3 गावमध्ये होते. 2-3 गावाच्या अंतरावर ते त्यांच्या भावाचं गाव हे होतं. तर ते बाबाच्या पावटीने निघाले की रात्रीच्या टायमाला म्हणजे कसे हे कोल्हे वगैरे असतात ना, त्यांचा आवाज, मग ते रात्रीचे पक्षी असतात, रात्रीचे एक वेगळेच असतात, ते त्यांचा आवाज येतो. म्हणजे तसं ते चालूच होतं रस्त्याकडनं आणि ते त्यांना माहिती होतं, कारण ते किती वेळा तरी शेतामध्ये आलेले होते. आणि त्यांचं शेत आणि त्यांच्या शेतापासून 4 किलोमीटरच्या अंतरावर ते त्यांचं घर होतं. रस्त्याकडून चालत होते ते आणि जाता जाता रात्रीचे 1:30 वाजले. रात्रीच्या 1:30 वाजताचा समय होता आणि अचानक त्यांना कोल्ह्यांचे खूप जास्त आवाज यायला लागले. थोडीशी भीती हे जे बाबा होते ना त्यांना वाटत होती. ते त्यांचं स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण चालू होतं आणि ते पावटीने हळूहळू हळू चालत होते. आणि अचानक पुढे जाताना त्यांना एका बाईचा आवाज इतक्या जोरामध्ये आला, ती इतकी रडत होती आणि तो आवाज इतका कर्कश होता की पूर्ण जे शेतीचा भाग होता, पूर्ण जे जंगल होतं म्हणजे शेतीचं, तिकडे सर्वीकडे तिचाच आवाज येत होता. आणि आजोबांना म्हणजे त्यांना कळालं की हे काहीतरी वेगळंच आहे.
आणि तो आवाज ऐकून त्या बाबाला असं वाटलं की त्यांचा प्राण आता निघणारच आहे. खूप ते बाबा घाबरले आणि तो आवाज खरंच इतका विचित्र होता की त्याच्या आधी जे कोल्हे वगैरे आवाज करत होते तेही पूर्णपणे शांत झाले आणि एकदम सर्वीकडे शांतता झाली. तसं ते जे बाबा होते ते बाबा खूप घाबरले आणि त्यानंतर परत बाबा हळूहळू हळू पुढे चालत होते. म्हणजे त्यांना समजलं की इथे काहीतरी चुकीचं आहे आणि ते स्वामींचं नाम घेत होते आणि चालत होते. श्री स्वामी समर्थ मंत्र त्यांचा चालू होता. त्यानंतर अचानक त्यांना पुढे जी वस्तू दिसली की ते पाहून आता त्यांना असं वाटत होतं की बस आता आपण खतम, आता संपले आपण, आता आपण वाचणार नाही. त्यांना पुढे एका स्त्रीच्या आकृतीची परछाई अशी दिसत होती आणि लंबे लंबे केस, एकदम काळी कुट्ट ती आकृती दिसत होती आणि त्या आकृतीने हिरव्या कलरची साडी घातलेली आहे आणि ते जागेजागेवरती फाटलेली आहे आणि ती जी आकृती आहे त्यांच्याकडे खूप स्पीडमध्ये धावत येत आहे तसं त्यांना दिसत होतं आणि तेही इकडनं चालत होते. आणि चालता चालता असं झालं आणि ती आकृती इतकी जवळ त्यांच्या आलीच, ते स्त्रीची आकृती, आणि त्यांच्या शरीरामधून निघून समोरच्या साईडला गेली, म्हणजे त्यांच्या शरीराच्या आतमधून आडच्या पार निघून गेली. ते बाबा खूप घाबरले. त्यांचं नामस्मरण स्वामींचं म्हणजे जे मनातल्या मनात होतं ते शब्द आता बाहेर यायला लागले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ त्यांनी म्हणणं चालू केलं आणि बाबांना समजून गेलं की काहीतरी आहे. परत त्या बाबांना त्यांच्या डोळ्यासमोर ती जी बाई आहे ती दिसली आणि ते म्हणाले, बस आता मला जाऊ दे. तर ती नकारात्मक उत्तर देऊन म्हणजे मानेने खाली इशारा करत होती की नाही, नाही जाऊ देणार. आणि यांनी मग जोरात चालू केलं श्री स्वामी समर्थ म्हणणं आणि त्यानंतर यांच्या तोंडामध्ये tarak mantra चालू झाला. nishank ho re mana, निर्भय होई रे मना, खूप जोरजोरात म्हणायला लागले. आणि अचानक यांनी डोळे बंद केले आणि खूप जोरात स्वामींना हाक मारली आणि जशी स्वामींना हाक मारली तशी लांब वर एक औदुंबराचं झाड त्यांना दिसलं आणि त्या झाडाखाली त्यांना एक दिवा तेवत असताना दिसला. आणि ते जसं जसं स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत होते तसा तसा त्या दिव्याचा प्रकाश हा खूप उज्ज्वल होत होता आणि एकदम जोराच्या आवाजामध्ये, म्हणजे तो आवाज असा रागीट होता पण इतका मधुर आवाज होता आणि आदेश देऊन म्हणत होते, त्याला काही करू नको आणि तू जिकडनं आलेली आहे तिकडे जा, त्याला त्रास देऊ नको. अशा आदेशामध्ये ते त्या बाईला बोलत होते. आणि जसं त्यांनी असं बोललं तशीच त्या बाईची जी आकृती होती ते कुठे विलीन झाली ते समजलं नाही. तरी पण ते जे बाबा होते ना त्यांना खूप भीती वाटत होती आणि बाबा तसंच बोलत होते, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. आणि हे शब्द पूर्ण रानामध्ये म्हणजे गुंजत होते, सर्वीकडे ह्याच आवाज येत होता. आणि हे शब्द ते जे औदुंबराचं झाड होतं ना तिथून येत होते. आणि तिथे एकदम स्वामी समर्थ महाराजांची कशी आकृती असते तशा आकृतीमध्ये सर्व लख्ख उजीड असा दिसत होता. स्वामी समर्थ महाराज तिथे बसलेले दिसत होते. हे बाबा घाबरले, पण हळूहळू तिथे त्यांच्याजवळ गेले, त्यांना नमस्कार केला. आणि म्हणजे ते दुसरे कोणी नाही, खरंच ते स्वामी समर्थ महाराज होते. साक्षात स्वामी समर्थ महाराज त्या बाबांना वाचवण्यासाठी तिथे आलेले होते. आणि ह्या बाबांनी त्यांना नमस्कार केला, श्री स्वामी समर्थ म्हटलं. आणि तिथे हळूच त्या बाबांच्या कानाजवळ एक आवाज आला, दमला आहेस ना तू, घाबरला आहेस ना, घाबरू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला झोप येते का, इथे माझ्या मांडीवरती झोप, असं ते बोलले. आणि ते बाबा तिथे त्या झाडाजवळ त्यांना अचानक काहीतरी स्पर्श झालं आणि त्यांचं डोकं कोणी मांडीवरती ठेवलं आणि त्या मांडीवरती डोकं ठेवून ते बाबा निजले. आणि ते दुसरे तिसरे कोणी नाही तर आपले स्वामी समर्थ महाराज, आपल्या स्वामी आई होते. आणि खरंच ते बाबा किती भाग्यवान. आणि जेव्हा ते बाबा तिथे झोपले तेव्हा त्या बाबांना एक स्वप्न पडले आणि त्या स्वप्नामध्ये त्यांना दिसले की ते स्वामी आईंच्या मांडीवरती त्यांचं डोकं ठेवून झोपले आहे आणि स्वामी आई त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत आहे. आणि खूप म्हणजे खूप आनंद त्या बाबांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. आणि जशी सकाळ झाली, जसा दिवस उजळला तसे बघितले तर तिथे औदुंबराचं झाडही होतं आणि त्या औदुंबराच्या झाडाजवळ छोटासा स्वामी आईंचा फोटो होता. आणि तो फोटो स्वामी आईंचा त्यांनी घेतला, नमस्कार केला. आणि ते बाबा रात्री जे घडलेलं होतं ते सर्व सोडून, ते सर्व विसरून त्यांच्यासोबत जे स्वामी आईंनी चमत्कार केला होता आणि त्यांचं जे रक्षण केलं होतं त्याच आठवणी घेऊन सन्या रस्त्याकडे चालत निघाले. खूप कठीण रात्र होती ती. आणि आताही त्या बाबांना जेव्हा त्यांनी ही त्यांचे जे नातवंड, आताही त्या बाबांना जेव्हा त्यांच्यासोबत ही घडलेली घटना ते त्यांच्या नातवंडांना सांगत असतात तेव्हा त्यांच्या अंगावरती शहारे येत असतात. खूप अद्भुत आणि खूप रोमांच उत्पन्न करणारा ह्या असा अनुभव. आणि त्या जागेवरती एखादा साधा व्यक्ती जर का असता तर खरंच त्याचे प्राण त्या दिवशी गेले असते. कारण आपल्याला ही घटना ऐकून लक्षात आलंच असेल की ही घटना काय होती. म्हणजे ही एक निगेटिव्ह एनर्जीचं ह्या बाबांसोबत घडलेलं एक दृश्य किंवा घडलेली एक घटना आहे. रात्रीचा वेळ विचार करा तुम्हीच, रात्रीचा वेळ होता. रात्रीच्या वेळेमध्ये ते बाबा एकटे जात आहे आणि त्यांच्यासमोर एक स्त्री, ते पण केस मोकळे केलेली आणि एकदम विचित्र अवस्थेत, साडी पूर्ण फाटलेली, तशी स्त्री यांच्या जवळ येत आहे आणि यांच्या शरीराच्या आतमधून बाहेर निघून जात आहे. म्हणजे त्यांची किती हिंमत चांगली. एखादा साधा भोळा व्यक्ती असता किंवा एखादा नास्तिक व्यक्ती असता तोही तिथे खतम झाला असता. फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने त्या बाबांचा जीव त्या दिवशी तिथे वाचला. खरंच ही घटना जेव्हा माझी बहीण मला सांगत होती तेव्हा मला देखील कसं तरी वाटत होतं की बापरे, मी म्हणजे हे इमॅजिन करत होती मी की जर का माझ्यासोबत असं झालं असतं, एखाद्या वेळेस मी जर का कोणत्या शेतामधून अशी येत असती इतक्या रात्रीच्या वेळेस तर काय झालं असतं. कारण कसं आहे ना, आपल्याला माहिती आहे स्वामी आपल्यासोबत आहे, आपण नामस्मरणही करू, पण मनामध्ये कुठे ना कुठे अशी भीती असते की बापरे हे काय. आणि ह्या सर्व विषय तर मला बिलकुल आवडत नाही, मी खूप घाबरते ह्या सर्व विषयाला. पण खरंच त्या बाबांचा जेव्हा तिने मला अनुभव सांगितला ना तेव्हा मला इतका आनंद झाला की अरे बापरे, म्हणजे स्वामी प्रत्येक क्षणी, प्रत्येक रूपात, प्रत्येक घटनेच्या वेळेस स्वामी आपल्या जवळच असतात. आणि फक्त त्या बाबांनी तर नावच घेतलं होतं श्री स्वामी समर्थ, पण त्या बाबाच्या नाव घेण्याच्या आधी किंवा धावा करण्याच्या आधी स्वामी तिथे त्यांच्याजवळ हजर होते. स्वामी खरंच आपल्या भक्ताचं खूप रक्षण करत असतात. आणि ही घटना जेव्हा मला सांगितली ना तेव्हा मला इतका जास्त आनंद झाला ना की मी त्या देवाची सेवा करते किंवा मी त्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये आहे की जे प्रत्येक क्षणी आपल्या भक्तांच्या सोबत असतात. मला खूप आनंद झाला. आणि मी स्वामींचे जेव्हा पण अनुभव ऐकते ना, मला म्हणजे अनुभव येतात, बरेचसे लोक सांगतात आणि ते अनुभव मी तुम्हालाही सांगत असते. मला खूप आनंद होतो की आपले स्वामी आई किती दयाळू आहे आणि किती चांगले आहे की स्वामी आई सतत आपल्या भक्तांना अनुभव देत असतात. खरंच खूप म्हणजे खूप सुंदर अनुभव होता. मला खूप आवडला हा अनुभव आणि मला आता कशाचीच भीती वाटत नाही. खूप भारी वाटलं माझ्या स्वामींचा हा अनुभव ऐकून. आणि मी तिला पण म्हणाली की ह्या अनुभव नक्की मी माझ्या चॅनलवरती शेअर करेल, कारण की हा अनुभव खरंच चॅनलवरती सांगण्यासारखा आहे. आणि ज्या लोकांना ह्या अनुभव, आता मला माहिती आहे यूट्यूब चॅनलवरती बरेचसे अनुभव येत असतात, पण असं नाही आहे ना की प्रत्येक अनुभव आपण पाहताच. एखाद्या वेळेस तो अनुभव तुमच्यासमोर आला असेल तरी तुम्ही पाहिला नसेल, पण खरंच खूप भारी अनुभव होता स्वामींचा. आणि स्वामीची साक्ष किती महत्त्वाची आहे आपल्या जीवनामध्ये हे सिद्ध करणारा अनुभव होता. तर खरंच खूप चांगला वाटला मला आज हा अनुभव तुम्हाला सांगून. तर छोटीशी ही अनुभूती तुमच्यासोबत जी सांगितली ते थोडीशी चुकली असेल, कारण तो अनुभव मला कोणी सांगितला आणि त्या निमित्ताने मी तुम्हाला तो सांगितलेला आहे. हा अनुभव माझ्याजवळ कोणी लिहून पाठवलेला नाही. बाकी जसा लिहून पाठवलेला असता तसा तसा मी तुम्हाला सांगितला असता, पण त्यांनी मला जेव्हा सांगितलं मी ते आठवून आठवून तुम्हाला सांगत आहे. खरंच खूप भारी अनुभव होता. तर तुम्हालाही असे काही अनुभव आले असतील तर तुम्ही सांगू शकता. तुमच्यासोबतही अशा काही घटना घडल्या असतील की खरंच अशी निगेटिव्ह एनर्जी वगैरे असते का, असं काही घडलं असेल तर तुम्ही तुमचा अनुभव मला सांगू शकतात. आणि झालेली ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.